महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी 24 जुलैला दिल्लीच्या हरियाणा भवनमध्ये 70हून अधिक मौलवी आणि मुस्लिम विचारवंतांची भेट घेतली. त्यांच्याशी 2.5 तास चर्चा केली. यावेळी ऑल इंडिया इमाम ऑर्गनायझेशनचे प्रमुख उमर अहमद इलियासी उपस्थित होते. या भेटीला संघाचा प्रणाम की उलटा नमाज म्हणायचे असा प्रश्न आता उपस्थित होऊ शकत नाही, कारण सप्टेंबर 2022 मध्ये मोहन भागवत हे दिल्लीच्या झंडेवाला भागातल्या, म्हणजे जिथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं दिल्लीचं कार्यालय आहे, तिथल्या मशिदीत जाऊन देशातल्या इमामांच्या प्रमुखाला भेटले होते. त्याला 2024च्या लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी होती. आताच्या भागवतांच्या या भेटीला बिहार, आसाम आणि पश्चिम बंगाल या राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकींची पार्श्वभूमी आहे. त्यातल्या त्यात बिहारच्या निवडणुका तर अगदी तोंडावर आहेत. मोहन भागवतांच्या मौलवी आणि मुस्लिम विचारवंतांच्या भेटीचे राजकारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. सर्व क्षेत्रातील पक्ष संघटनांच्या नेत्यांच्या मध्ये अशा भेटीगाठी होत असतात आणि त्यातल्या काही सोयीने प्रकाशात आणल्या जातात, तर बिनकामाच्या ज्या भेटी असतात त्या खाजगी भेट म्हणून बाजूला पडतात. सप्टेंबर 2022 मधल्या इमाम आणि सरसंघचालक भेट जी झाली होती ती महिन्यानंतर सोयीनुसार प्रकाशित झाली होती, कारण तेव्हा भाजपचं सरकार, बहुमतातलं सरकार देशावर राज्य करीत होतं. त्याची देशातल्या मीडियावर जबरदस्त पकड होती. ती 2024च्या लोकसभा निवडणूक निकालाने ढिली केली. म्हणजे 400 पारचा गाजावाजा करणाऱ्या भाजपला 303 खासदारांच्यावरून 240 खासदारांच्यावर आणलेलं आहे. या 240 पैकी 79 खासदारांच्या विजयावर आक्षेप घेणारे खटले न्यायालयात दाखल झाले. नरेंद्र मोदी वाराणसी लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा विजयी झाले असले तरी त्यांच्या मतांमध्ये कमालीची घट झाली. म्हणजे मोदींचे मताधिक्य 4.75 लाखांच्यावरून 1.5 लाखावर आले, तर विरोधातले काँग्रेसचे पराभूत उमेदवार अजय राय यांची मतं 75,000वरून 4.5 लाखांच्यावर गेले. हा काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेचा परिणाम होता.
या बदललेल्या वातावरणाचा अंदाज घेण्यास भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा थिंक टँक वाकबगार आहे. त्यामुळं राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमुळे होणाऱ्या राजकीय परिणामांची तीव्रता कमी करण्यासाठी मोहन भागवत मशिदीत गेले आणि इमामांना भेटले. हे तेव्हाचे वास्तव होते. सैतान सत्याला घाबरला होता, पण त्याने निकालात फरक पडला नाही. तेव्हाची भेट ऑल इंडिया मुस्लिम इमाम ऑर्गनायझेशनचे प्रमुख उमर अहमद इलियासी यांनी दिलेल्या निमंत्रणावरून झाली होती. या भेटीच्या वेळी इमाम इलियासी यांच्याबरोबर माजी मुख्य निवडणूक आयुक्त SY Qureshi, दिल्लीचे माजी नायब राज्यपाल नजीब जंग, अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे माजी कुलगुरू जमीरुद्दीन शहा, माजी खासदार आणि पत्रकार शाहिद सिद्दीकी आणि उद्योगपती सईद शेरवानी उपस्थित होते. या सगळ्यांनी भागवत इलियासी यांच्यातील संवादात भाग घेतला. संघर्ष टाळण्यासाठी संवाद, संपर्क आवश्यक असतो. विचार कुठल्याही पक्ष संघटनेचा असो, त्यात समाज कल्याणाचाच विचार असतो. म्हणूनच त्या विचाराच्या प्रचार प्रसारासाठी शेकडो हजारो लोक आपलं आयुष्य समर्पित करण्यासाठी सिद्ध होत असतात. संघ विचारही तसाच आहे. तो वाढता, देशव्यापी आणि सत्ताधारी झाला आहे. मात्र त्याच्या कृती कार्याबाबत मतभिन्नता आहे आणि ती आवश्यकही आहे. संघ भाजप परिवाराच्या प्रचारानुसार काँग्रेस आणि इतर सेक्युलर पक्ष हे मतांसाठी मुस्लिमांचं लांगुल चालन करीत होते. हे मान्य केलं तरी सुद्धा हे लांगुल चालन देशविधायक होतं, याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. उलट पक्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप सरकार गेली 11 वर्षे ज्या प्रकारे हिंदू मानसिकतेचे लांगुल चालन करीत आहे ते नक्कीच देशविघातक आहे. हिंदुस्थानातील हिंदू आणि मुस्लिमांचा DNA एकच आहे, त्यामुळे दोन्ही समाजांनी एकत्र काम करणे गरजेचं आहे. आपण सगळे एकाच बोटीत आहोत, बोट बुडाली तर सगळेच बुडतील, असे बौद्धिक भागवतांनी मौलवी आणि मुस्लिम विचारवंतांच्या यासुद्धा भेटीत ऐकवलं. तसेच केंद्र सरकारने वक्फ बोर्डाच्या कारभारात सुधारणा करण्यासाठी घेतलेला निर्णय योग्य असल्याचं प्रमाणपत्रही भागवतांनी देऊन टाकलं.
हम समान पूर्वजों के वंशज हैं. ये विज्ञान से भी सिद्ध हो चुका है. 40,000 साल पूर्व से हम भारत के सब लोगों का डीएनए, सब लोगों का निरपवाद डीएनए समान है. हमारे यहाँ जो जो आया है वो आज भी मौजूद है.
त्यावर फारसं न बोलता मौलवी आणि मुस्लिम विचारवंतांनी भारतीय जनता पक्षाबद्दल प्रश्न उभे केले. त्यांचं म्हणणं, भाजपमध्ये जे कोणी मुस्लिम नेते आहेत त्यांच्यावर मुस्लिम समाजाचा अजिबात विश्वास नाही. समाजाच्या प्रगतीसाठी काम करणारा मुस्लिम चेहरा RSSनं पुढे आणला पाहिजे.
हा सरसंघचालक आणि मुस्लिम मौलवी आणि मुस्लिम विचारवंत यांच्यामधला सलगीचा संवाद संघ भाजपचे कथित हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्र निर्माणाची बात ही सत्तेसाठीची शुद्ध थाप असल्याचे स्पष्ट करतो. मागच्या भेटीत मोहन भागवतांनी मौलवी आणि मुस्लिम विचारवंतांना काफीर या शब्दाबाबत मत विचारलं होतं. त्यावर कोणताही समजदार मुस्लिम काफीर या शब्दाचा वापर हिंदूंच्या बाबत करीत नाही असं उत्तर मिळालं होतं. कारण काफीर म्हणजे जे मुस्लिम नाहीत ते लोक असा जो अर्थ घेतला जातो तो साफ चुकीचा आहे. काफीर म्हणजे सत्य लपवणारा. मुस्लिमांच्या दृष्टीने हे सत्य काय आहे तर अल्लाह हा एकच सर्वशक्तिमान ईश्वर आहे आणि मुहम्मद त्याचा दूत प्रेषित आहे. हे जो मानत नाही तो काफीर. हा त्यांचा धर्मविचार आहे, तो इस्लाम स्वीकारलेल्यांच्यासाठी आहे. त्या विचाराने मुस्लिम अन्य धर्मीयांच्याकडे बघत असतील तर तो अधर्म अविचार आहे, हे त्यांना समजावून आणि प्रसंगी ठणकावून सांगितलं पाहिजे. त्याऐवजी काफीरबाबत मत विचारून सरसंघचालकांनी तेव्हा स्वतःच बौद्धिक करून घेतलं होतं. याच उत्सुकतेने ते सनातन पुरोगामी, वैदिक अवैदिक, आर्य अनार्य, सोवळं ओवळं, स्पृश्य अस्पृश्य, वर्ण्य अवर्ण्य, दलित पददलित आदी शब्दांचा समाचार घेण्यासाठी पंचमुखी शंकराचार्यांची दातखीळ कधी खोलणार? थोडी गोहत्या झाली तरी चालेल, पण उभ्या देशाच्या बुद्धीची हत्या नको. हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे गायीबद्दलचे विचार योग्य की अयोग्य ते कधी सांगणार? गोहत्या बंदीचा अंमल कडक हवाच, पण त्यासाठी माणूस हत्या करायची हा कुठला धर्म? हिंदू मुस्लिम यांना जर एका बोटीतले प्रवासी मानता तर मग हिंदूमध्ये वाढत्या मुस्लिम द्वेषाकडे आणि हिंदूमधील जात वर्ण विषमतेकडे दुर्लक्ष का करता? हे सरसंघचालकांना अंतर्मुख होऊन विचार करायला भाग पाडणारे प्रश्न आहेत. नसत्या भेटीगाठी घेण्याऐवजी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटून गेल्या 11 वर्षात हिंदू राष्ट्राचं काय झालं या प्रश्नाची भागवतांनी झाडाझडती घेतली असती तर ते सरसंघचालक पदाला साजेसं ठरलं असतं. कर्तव्याबद्दल बेफिकीर असणाऱ्याला, क्रौर्यकर्म निर्दयपणे करणाऱ्याला आणि त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्याला हिंदू लोक ही काफीरच म्हणतात, याची माहिती मोहन भागवतांना असेलच. गेल्या 11 वर्षात मोदी सरकारनं कॉर्पोरेट कंपन्यांवर 20 लाख कोटी रुपये उधळले. हजारो कोटी रुपयांची थकीत कर्ज काही शेकडो कोटी रुपयात सेटल करून दिले. त्यांना सरकारी संपत्ती कवडी मोलाने विकली. अशा अनेक गोष्टींच्या मधून मोदी सरकारची व्यापारी वृत्ती स्पष्ट झाली. ह्यात हिंदू राष्ट्र आणि हिंदू राष्ट्रवाद कुठं आहे? हिजाबबंदी, हनुमान चालिसा, CAA, पक्षातून मुस्लिमांचा बायकॉट, मुस्लिम मतदार नकोत, मशिदीत दर्ग्यात शिवलिंग शोध, गंगास्नान, राम मंदिर निर्माण, काशी कॉरिडॉर, शक्तिपीठ मार्ग आदींच्या प्रचारातून हिंदू राष्ट्र उभं राहणार आहे काय? तर नाही.
मात्र तसा आभास निर्माण होतो. म्हणूनच हेच मुद्दे सार्वत्रिक करून हिंदू राष्ट्र निर्मितीचा आभास निर्माण करून मोदी सरकार जनतेला मूर्ख बनवून आपला व्यापार साधत आहे. भारताला हिंदू राष्ट्र नव्हे तर व्यापारी राष्ट्र म्हणून घडवत आहे. त्यात भक्त मंडळीही गिराईक झाले आहेत. सत्तेवर येऊन 11 वर्षे झाली तरी मोदी सरकारने हिंदू राष्ट्र निर्मितीची एकही पायरी ओलांडलेली नाही. हे वास्तव मान्य असल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कधी जाहीर करणार? मौलवी आणि मुस्लिम विचारवंतांच्या संवादापेक्षा ह्या प्रश्नाचे उत्तर अधिक महत्वाचे आहे. धन्यवाद.